कोण म्हणतो होणार नाही? कोण म्हणतो होणार नाही? झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
दाभोळ येथील जिल्हा परिषदेची कन्या शाळा इमारत दुरुस्त झालीच पाहिजे यासाठी पालक, विद्यार्थी आणि ग्रामस्थांनी आमरण उपोषण सुरू केलं आहे. दाभोळ ग्रामपंचायतीच्या हट्टीपणाचा यावेळी या सर्व ग्रामस्थांनी निषेध केला.
आज आपण इथे उपोषणाला बसलो आहे त्याचं कारण म्हणजे ग ग्रामपंचायतीने आपल्या शाळेच्या बांधकामाला जो विरोध केला होता, म्हणजे वर्क ऑर्डर आलेली आहे त्याला आपल्याला द चार लाखाची, तरी पण ग्रामपंचायतीमध्ये ही जागा आमच्या मालकीची आहे आणि त्यामुळे आम्ही इथं कोणत्याही प्रकारचं बांधकाम करू देणार नाही. त्यामुळे आम्ही त्यांना असा प्रश्न केला पण की बुवा ग्रामपंचायत म्हणजे काय, कारण ग्रामपंचायत म्हणजे जर गावाचीच जागा असेल, शाळा गावाची असेल तर मग तुमचा विरोध कशासाठी? तर आता मगाशी म्हटल्याप्रमाणे की ज ग्रामपंचायतीने गेली सहा महिनेपूर्वीच जे पंचायत समितीकडे शिक्षण विभाग गटविकासाकडे एक प्रस्ताव केला की आमच्याकडे निधी उपलब्ध नाही आहे पण तो तुम्ही करावा, असा पण त्यांचा एक पत्र गेला होता. मग तेव्हा त्यांचा विचार वेगळा होता आणि आज त्यांचा विचार बदलला काय, असा मग एक मुद्दा आम्हाला प्रश्न पडतो याच्यावरती.
आमची मागणी हेच आहे, आमचे जे मुलं शिकून पुढे गेलेले आहेत, अजून आमची मुली तिथेच परत तिसरी मुलगी शिकते तिथेच वर्गामध्ये आहे, पण ते वर्गामध्ये छप्पर पुढे मोडल्याप्रमाणे आमचं म्हणणं असं आहे, जे आमची कन्या शाळा आहे तिथेच आम्हाला दुरुस्त करून पाहिजे.
म्हणजे शाळेचा छप्पर दुरुस्ती करण्यासाठी जो ठेकेदार नेमलेला आहे, बांधकाम विभागाची माणसं तिथे काम करण्यासाठी आली होती, त्यावेळी ह्या ग्रामपंचायतीचे सरपंच सदस्य यांनी तिथे जाऊन पूर्णपणे विरोध केलेला आहे. मला तर ह्या पलीकडे असं म्हणायचं आहे की ह्याच कन्या शाळेमध्ये जे विद्यमान सरपंच त्यांनी या शाळेमध्ये शिक्षण घेतलं आणि आज ते विद्यमान सरपंच झाले. जर का या शाळा कन्या शाळेमध्ये शिकलेल्या विद्यमान सरपंचच जर शाळा तो-, तोडण्याचा आदेश देत असतील तर ह्याच्या मागचं राजकारण काय नाही हे आम्ही समजायचं तरी कसं?
आज बसल्यानंतर आता त्यांनी आपल्याला सांगितलं आहे की बांधकाम विभागाचे वरिष्ठ अधिकारी ते नऊ तारखेला येणार आहेत आपल्याकडे, त्याच्या संदर्भात जो डिसिजन देणार आहेत असं ते म्हटलेत. त्यामुळे जर ते नऊ तारखेला आपल्याला जर आपल्याला हवं तसं म्हणजे आपल्या शाळेचं बांधकाम करण्यासाठी जर त्यांनी निर्णय दिला तर ठीक आहे, नाही तर आपण पुन्हा उपोषणाला बसणार आहोत.
या ग्रामस्थांच्या मते त्यांच्यावर अन्याय होत आहे, पण ग्रामपंचायतीचं म्हणणं आहे एकाच ठिकाणी जर शाळा भरली तर विद्यार्थ्यांचाही फायदा आहे आणि गावकऱ्यांचाही. Shamshad Khan, my Kokan, Dapoli.
My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.